मित्रांनो नमस्कार, छावणीत परत एकदा आपलं स्वागत. आणि आज आपण जाणार आहोत जलदुर्ग बघण्यासाठी. जलदुर्ग तसं म्हटलं तर इथे घोडबंदरचा किल्ला, वसईचा किल्ला, अर्नाळ्याचा किल्ला असे विविध किल्ले आहेत, परंतु त्यांनासुद्धा जोडणारे काही छोटे छोटे किल्ले आहेत, म्हणजे टेहळणीचे किल्ले आहेत. तसाच एक उल्हास खाडीच्या मुखावर असलेला मालजीपाड्याचा किल्ला आज आपण बघायला जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आपण जाऊया मालजीपाड्याचा किल्ला बघायला. मित्रांनो, आता आपण जागनाथ देव मंदिराच्या इथे आलेलो आहे. एक जागृत देवस्थान आहे ते, इकडे पाठीमागेच आहे माझ्या. तिकडे पण आपण जाणारच आहोत, पण तत्पूर्वी गायमुखला सुद्धा एक छोटासा किल्ला आहे, तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर कधी मालजीपाडा किल्ल्याला जायचं असेल तर बोरिवलीला जाणारी कोणतीही बस पकडायची आणि फाउंटन हॉटेल आहे तेथे उतरायचं. तेथून मग वसईला जाणारी कोणती रिक्षा जी असेल तिथे मालजीपाडा माझ्या माहितीप्रमाणे 2 ते 3 किलोमीटर असेल, त्याच्यावरती नसेल. तिकडनं तुम्ही मालजीपाड्याचा किल्ला करू शकता, पण तुमच्याकडे वाहन असेल तर फाउंटन हॉटेलपर्यंत जायचं आहे तुम्हाला आणि तिकडनं मग बोरिवलीला जाणाऱ्या रस्त्याला न जाता वसईकडे जाणाऱ्या रस्त्याकडे जायचं आहे. तर आता मी तिकडेच चाललो आहे. तात्पुरता मी थांबलो आहे इकडे गायमुखला आणि मग इकडनं मग पुढे जाणार. मित्रांनो, आता आपण फाउंटन हॉटेलवरून उजव्या बाजूला शिरलो आहे. ही उल्हास खाडी आहे आणि डाव्या बाजूला जो उंचवटा बघताय तुम्ही तो आहे घोडबंदरचा किल्ला, म्हणजे येथील मुख्य किल्ला. तुम्ही खाडीचे रूप बघितलंच असेल. म्हणजे आता पूल आहे म्हणून महत्त्व नाही आहे, त्या काळात ह्या किल्ल्याला खूप महत्त्व होतं, कारण तुम्हाला जो प्रवास करायचा होता हा सागरातूनच करायचा होता, म्हणजेच पाण्यातूनच करायचा होता. त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व खूपच होतं आणि ह्या किल्ल्यांवरती त्यांना सपोर्ट देण्यासाठी मालजीपाडा हे एक ठाणं होतं. आता आपण मालजीपाड्याच्या अतिशय जवळ आलेलो आहोत.
इथे ग्रामपंचायत मालजीपाडा आपले सहर्ष स्वागत करत आहे असा बोर्ड लावला आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. इकडनं तुम्ही समोर आल्यावरती ह्या बाजूला न जाता इकडनं तुम्ही सरळ जा, त्याच्याऐवजी न जाता तुम्हाला इकडे वळायचे, इकडनं आत जायचे. इकडनं आतमध्ये गेल्यानंतर वरती तो मालजीपाड्याचा किल्ला. लक्षात ठेवा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पुढून पण रस्ता आहे, पण इकडनं एकदम सोपा आहे.
इथून बघा, इकडे बघा, तिथून जाते मंदिरातून जावं लागेल.
मंदिरातूनच जावं लागेल.
मंदिरात दर्शन घेतलं आणि तेथूनच आम्ही उजव्या बाजूला शिरलो. मित्रांनो, आधी ह्या म्हणजे ठाण्यावरती जायला अजिबात रस्ता नव्हता, खूप झाडं वाढली होती. पण आता कोणी दुर्गसेवकांनी अतिशय मार्ग साफ केलेला आहे. तुम्हाला अतिशय सोप्या मार्गाने तुम्ही वरती जाऊ शकता. आधी एवढी दाट झाडी होती की तुम्ही आत शिरूच शकत नव्हता, पण आता मात्र तुम्ही दिलेल्या मार्गाने लगेचच वरती जाता. मित्रांनो, अशी अपरिचित बरीच ठाणी आहेत, ती आपण बघणारच आहोत. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर जयकांत शिंक्रे ह्याने यावर खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचेसुद्धा व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघाच. पण मला वाटतं दुर्गसेवकांनी हे किल्लेसुद्धा बघायला हवेत. मी किल्ला नाही म्हणत, ठाणी बघायला हवीत. 15 मिनिटातच तुम्ही या ठाण्यावरती लगेच पोहोचता.
हे सर्वात उंच असलेले ठिकाण आहे. या इथे हे दिसतं, इथे हा मजला असेल इकडनं.
तो पूर्ण रांग दिसते ती तुंगार आणि हा इकडे एक उंचवटा जसा आलाय तो कामण.
कामण, हां हां हां, बरोबर कामण आहे. हे तुंगार कामण हे किल्ले दिसतात इथे. बहुतेक किल्ले दिसतील. आत्ता तर एवढे दोन दिसत आहेत. हा एक अवशेष आहे, खूप साफसफाई केलेली आहे इथे. ही अशी दगडी आहेत. समोर तिकडे घोडबंदर किल्ला, घोडबंदर किल्ला आहे ना तो तिकडे. हा मालजीपाड्याच्या समोरचा भाग एकदम वरती आहे. समोर दिसतोय तो मालजीपाडा. हा एवढेच भाग उरले. हा समोर तुम्ही बघताय तो वसईकडे जाणारा महामार्ग आहे, गुजरात हायवे, तो तुम्हाला दिसतो. मला वाटतं हा किल्ला खूप मोठा असावा, कारण जो रस्ता तोडला आहे त्याच्या पलीकडे सुद्धा एक डोंगर आहे आणि बरोबर मधून रस्ता गेलेला आहे. हा पाठीमागचा भाग आहे संपूर्ण. मोठी मोठी झाडं तोडलेली आहेत. हा हायवे, हा मध्ये रस्ता तोडलेला आहे. मला वाटतं समोरचा पण किल्ला असावा, पण एवढा छोटा किल्ला नसावा. एकदा ह्या टेकडावर सुद्धा जाऊन बघायला हवं.
आम्हाला वरूनच काही जोत्यांचे अवशेष दिसले, झाडीत होते. म्हणजे हा भागसुद्धा आधी झाडीतच होता, पण अजूनही दिसले, ते बघण्यासाठी आम्ही जातोय आता. जाताना परत एकदा सांगतो, सावधानता बाळगा. झाडी झुडपात शिरताना सावधानता बाळगणं खूप महत्त्वाचं आहे.
हे असं नुसतं माजलेलं आहे. गवत माजलं. प्रॉपर रस्ता आहे. जर तुम्ही नीट बघा, काटे आहेत मजबूत. इकडनं असं उतरला, हे बघा, जर नीट बघाल तर ही सगळी ही भिंत आहे. हा किल्ला खूप मोठा होता. मग तुम्हाला बोललो ना, हा समोरचा डोंगर आहे, ते दिसत नाही आहे, तिथे सुद्धा किल्ला असेल. त्यामुळे शोधलं पाहिजे, शोधलं तर सगळं मिळेल. सगळा किल्ला पडलेला आहे.
आत्ता तुम्ही तसं बघितलं तर एक हे ठाणं आणि एक झाडीत असलेलं दुसरे अवशेष, हे सोडल्याशिवाय इथे दुसरं काहीही नाही आहे. आता आपण गड म्हणजे जे ठाणं उतरायला सुरुवात करतोय.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचा आता मालजीपाडा ह्या किल्ल्याचा एक भाग बघून झालेला आहे. किल्ला किती मोठा होता, काय होता हे काय आम्हाला माहिती नाही आहे, पण बरोबर घोडबंदर किल्ल्याच्या समोर आहे हा जो किल्ला आहे, हे जे ठाणं आहे ते. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि निसर्गाची आवड असेल अशा लोकांना शेअरही करा. छावणीतर्फे खूप खूप धन्यवाद. बाय.